भारतीय जनता पार्टीचा
शिवसेना उबाठा गटाचे तालुका अध्यक्ष आणि एक युवक झुंजार नेतृत्व, तालुक्यातल्या विविध प्रश्नासाठी त्यांनी सामाजिक प्रश्नासाठी काम करणारा तरुण नेतृत्व प्रदीप झणझणे यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी त्यांचं पक्षामध्ये हार्दिक स्वागत करतोय आणि भविष्यातील त्यांच्या कारकिर्दीसाठी आणि जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रदीप झणझणे यांचा फार मोठा उपयोग पक्षाला होणार आहे. भारतीय जनता पार्टी, मी स्वतः, आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीतले कार्यकर्ते प्रदीप झणझणे यांच्या भविष्यातील राजकीय कारकिर्दीसाठी त्यांना सहकार्य करणार आहे. त्यांना माझ्या हृदयापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भारतीय जनता पार्टीत फलटण तालुक्यात प्रवेश करत आहे आणि आमचे धडाडीचं नेतृत्व रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांच्या नेतृत्वाखाली, तात्यांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढची जोमाने वाटचाल होणार आहे. याच्या अगोदर वीस वर्ष जवळपास कोणतंही नेतृत्व नसताना एकाकी लढत दिली होती, एकाकी काम चालू होतं, तरीसुद्धा कुठलंही काम शेतकऱ्यांचं, लोकांचं, जनतेचं राहत नव्हतं. परंतु आता मोठ्या प्रमाणात मोठी ताकद स्थानिक पातळीवर सुद्धा दादांच्या रूपानं आम्हाला मिळणार आहे पूर्ण तालुक्यात. आणि आताचा जो आमदार आपल्याला करायचा आहे तो दादांच्या मनातला, दादांच्या हक्काचा आणि जनतेच्या हक्काचा हा आमदार आपल्याला करायचा आहे. याची सुरुवात तीन महिन्या अगोदर आपण केलेली आहे आणि आत्तासुद्धा ते जोमानं सुरू आहे. प्रत्येक गावागावातून लोक आता बोलायला लागलेले आहेत. ज्या प्रतिक्रिया लोक बोलत नव्हते परंतु लोक आता बोलायला लागलेले आहेत आणि ते मोठ्या प्रमाणात जनतेमधून असंतोष असल्याचं दिसत आहे. असंतोष उफाळून येत आहे. लोकांच्या प्रतिक्रिया कुणी दाबून ठेवू शकत नाही. लोक आता बोलायला लागलेले आहेत, ते अन्याय सहन करू शकत नाही हे दिसायला लागलेलं आहे आपल्याला. आणि दोन ते तीन महिन्यात, दोन महिन्यात इथं भारतीय जनता पार्टीचा आमदार झालेला दिसेल हे खात्रीपूर्वक सांगतो. आणि दादांच्या नेतृत्वाखाली इथं इथून पुढे फलटण तालुक्यात जे काय काम होईल ते जोमाने होईल. आणि हा माझा प्रवेश केलेला हा माझा दुसरा पक्ष आहे. मला अपघाताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून मला बाहेर पडावं लागलं होतं आणि मी माझी एक अशी अपेक्षा आहे की आता मला पक्ष सोडायची वेळ येऊ नये. दादांशी मी कटिबद्ध आहे, ह्या जनतेशी, फलटण तालुक्यातल्या जनतेशी कटिबद्ध आहे, ह्याच्याशी कधी प्रतारणा होणार नाही माझ्याकडून. आणि मी बोलतो, लिहितो ते प्रत्येक गोष्ट सत्य असते, ह्याच्यामध्ये काडी मात्र कुठेही बदल नसतो आणि कुठेही काही शंका नाही अजिबात. त्याच्यामुळं पूर्ण ताकदीनं कुणी काही म्हणू देत पण दादा विश्वास ठेवा, ह्याच्यामध्ये माझ्यामध्ये कुठेही शब्दामध्ये बदल होणार नाही. जे आहे ते तुमच्यासाठी आणि पक्षासाठी आणि ह्या जनतेसाठी पूर्णपणे समर्पण असणार आहे. एवढं बोलतो आणि माझं दोन शब्द थांबवतो. माझे सर्व सहकारी, आता भरपूर शेतकरी, शेतकऱ्यांच्या खूप मोठ्या अडचणी असतात, शेतकरी कधी असा गावणार नाही मोकळा, तरीसुद्धा काही जण आले लांबून कुठून आले, परंतु मतदान करताना अजिबात चुकत नाहीत. एक सदस्य ग्रामपंचायत सदस्य नसताना दादा सव्वाशे लोकांना सदस्यांना भेटलो, त्यावेळी मला चौसष्ट ग्रामपंचायत सदस्यांनी मतदान केलं होतं. ही गोष्ट नाकारता येणार नाही. त्यामुळे लोक चांगल्यापैकी आपल्या इथं सकारात्मक प्रतिसाद देतील आणि येणाऱ्या विधानसभेत समोरच्या विरोधी पार्टीचा दारुण पराभव केल्याशिवाय आम्ही आता स्वस्थ बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तात्या, एक उगवतं नेतृत्व आपल्यासोबत येत आहे, काय शुभेच्छा द्याल आपण, काय सांगताल?
आत्ता खासदारांनी सांगितल्याप्रमाणे आणि प्रदीप झणझणे यांनीसुद्धा त्यांच्या भावना व्यक्त केल्या. मी प्रदीपच्या भावनेशी पूर्णपणे सहमत आहे. खासदारांचं आणि माझं त्याच्या भविष्यकाळातील राजकीय वाटचालीस निश्चितपणे शुभेच्छा असतील आणि शंभर टक्के मी खात्रीपूर्वक सांगतो की आत्ता जी वेळ वीस वर्षानंतर त्याला पक्ष सोडायची आली, तशी वेळ या भारतीय जनता पक्षाकडून कधीही येणार नाही. आणि कारण खासदार साहेब आणि आता प्रवेश केलेले प्रदीप झणझणे यांच्यामध्ये माझ्यासारखा एक महत्त्वाचा दुवा आहे, त्यामुळे ती वेळ मी कधी येऊन देणार नाही. आणखीन राजाभाऊ काकडे आहेत, त्यांच्या साक्षीनं हा प्रवेश झाला आहे म्हणजे तर काळजीच नाही अजिबात. म्हणून निश्चितपणे या प्रदीपचा आता गेल्या अनेक वर्षाचा राजकीय अनुभवाचा फायदा निश्चितपणे आपल्याला या विधानसभेच्या निवडणुकीत होईल. एक चांगला तरुण तडफदार आणि चिकाटीचा कार्यकर्ता म्हणून प्रदीपची ख्याती आहे. तसा प्रदीपला खासदार साहेबांना माहिती नसेल, सुरुवात आम्हीच केली, आम्हीचाच कार्यकर्ता आम्हीच तयार केला त्याला. आम्हाला कधी सोडून गेला शिवसेनेचं आम्हाला कळलंच नाही तिथं तरीसुद्धा, परंतु माझ्याशी एकनिष्ठ राहण्याची त्यांनी कधी काही सोडलं नाही. जाता येता माझ्याकडं येऊन चहा पाणी पिऊन मला ऑफिसमध्ये बोलून असे एक त्याची काम करायची पद्धत आहे. आणि निश्चितपणे अल्पावधीत फलटणच्या ग्रामीण भागात शहरामध्ये त्याच्या ताकदीप्रमाणे आणि कुठलंही पाठबळ नसताना त्यांनी एक वैयक्तिक ताकद निर्माण केलेली आहे. आणि निश्चितपणे आमच्या भाजतीय भारतीय जनता पार्टीच्या या पार्टीला आणि त्या अनुषंगानं आपले माजी खासदार रणजीत नाईक निंबाळकर यांना या प्रदीप झणझणे यांच्या ताकदीचा निश्चितपणे उपयोग होईल आणि त्याची सुरुवात आजपासून आणि निश्चितपणे त्याचा चमत्कार येणाऱ्या विधानसभेमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा प्रदीप झणझणे आणि त्याच्या सर्व सहकार्यांचं मी या भारतीय जनता पार्टीच्या मध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि आमच्या सर्व भाजपच्या वरिष्ठ ज्येष्ठ नेते कार्यकर्ते सर्वांच्या वतीनं मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हो, या
जय हिंद.
या ना या.